क्रांतिकारी जय भीम, जय रमाई, जय संविधान. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत रमाईबद्दल, ज्या रमाईने पोटची 4 मुलं मातीत घातली. कोणासाठी? तुमच्या आमच्यासाठी, समाजासाठी. तरी ती माई, आई माऊली खचून गेली नाही, ती लढत राहिली आणि आपल्या प्रज्ञासूर्याला, क्रांतीसूर्याला, महामानवाला साथ देत राहिली खंबीरपणे. त्या महामानवाला कसलीही कमी पडू दिली नाही. प्रत्येक अडीअडचणीला त्या महामानवासंगती उभी होती, तेही खंबीरपणे. ती म्हणजे त्यागमूर्ती माता रमाई. किती कौतुक सांगू या रमाईचे, कमी पडतील एवढे महान कार्य आहेत या माता रमाईचे तुमच्यावर, माझ्यावर, माझ्या समाजावर, या देशावर देखील. आता तुम्ही म्हणाल, या देशावर कसे काय, समाजावर असू शकतात, पण देशावर कसे काय? देशावर कसे काय तेही तुम्हाला सांगतो. माता रमाई यांनी जर बाबासाहेबांना खंबीरपणे साथ दिला नसता, त्यांचे मुलं आजारी पडले असते, माता रमाई म्हणल्या असत्या की तुम्ही अजिबात कुठे जायचं नाही, मुलं सांभाळा, संसार आहे आपला, समाज गेला भाडमध्ये, देश गेला भाडमध्ये. बाबासाहेब शिकू शकले असते? बाबासाहेब विदेशात जाऊ शकले असते? मोठमोठ्या डिग्र्या घेऊन आले असते? PhD झाली असती? बॅरिस्टर झाले असते? अजिबात नाही. संविधान लिहू शकले असते? त्यांना संविधानामध्ये निवडून आणू शकले असते? ते संविधानाचे अध्यक्ष झाले असते? देशाचे पहिले कायदेमंत्री झाले असते? भारत देशाचे पहिले कामगार मंत्री झाले असते? अजिबात झाले नसते. बाबासाहेबांनी बुद्ध धम्म स्वीकारला असता? अजिबात स्वीकारला नसता. तुम्ही आम्ही जे आता रोखठोकपणे बोलतोय ते बोलू शकलो असतो? अजिबात बोलू शकलो नसतो. जी स्त्री ज्यांना शाळेत शिकण्याचा सोडावं, साधं बाहेर पडण्याचा देखील अधिकार नव्हता, ती स्त्री आज पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून पुरुषाच्या वरचं काम करते आज स्त्री. ते कोणामुळे? बाबासाहेबमुळे. ती स्त्री करू शकली असती? स्त्री ही नगरसेवकापासून पंतप्रधान, राष्ट्रपतीपर्यंत पदावर पोहोचली. कोणामुळे? बाबासाहेबांमुळे. ही स्त्री एवढ्या मोठ्या पदावर पोहोचली असती? कोणामुळे शक्य झाले हे? फक्त एका बाबासाहेबांमुळे शक्य झाले नाही. बाबासाहेबांनी शिक्षण घेतलं, मेहनत केली, पण त्या मेहनतीच्या मागं एका माय माऊलीचा हात होता. जर त्या माय माऊलीने हट्ट केला असता, तुम्ही संसाराला कुठून सोडून कुठेच जायचं नाही, तुमच्या पोटच्या 4 जे मुलं आहेत त्यांना सोडून कुठेच जायचं नाही, आपला संसार भला आणि आपलं भलं, काही घेणं देणं नाही या लोकांना, काय दिले त्यांनी आपल्याला? काही दिले नाही. असं जर रमाई म्हणले असते तर आपण इथे अजिबात नसतो.
अजिबात नसतो. कुठलाच समाज, कुठलाच नागरिक आणि कुठली स्त्री आज उंच पदावर नसते. जर माता रमाईने हट्ट केला असताना बाबासाहेबांसंग कुठेच जायचं नाही, काही करायचं नाही, फक्त आणि फक्त आपला संसार करायचा, बस, काही घेणं देणं नाही कोणाहून. असते का आपण कुठं? माय माऊलीनं स्वतःची पोटची 4 मुलं मातीत घातली हो तुमच्या आमच्यासाठी. त्यांचे बाबासाहेबांचा आणि रमाईचे 5 मुलं होती. पहिला मुलगा म्हणजे यशवंत, दुसरा मुलगा म्हणजे गंगाधर, तिसरा मुलगा म्हणजे रमेश, चौथी मुलगी होती इंदुबाई आणि पाचवा मुलगा म्हणजे राजरत्न. राजरत्न हा बाबासाहेबांचा खूप म्हणजे खूप लाडाचा मुलगा होता. बाबासाहेब त्या मुलावर खूप म्हणजे खूप प्रेम करायचे. बाकीच्या मुलांवरही करायचे, जे 4 मुलं 3 मुलं होती त्यांच्यावरही करायचे आणि यशवंतावर पण करायचे, कारण तो एकुलता एकच जो होता तो जगला होता. यशवंत म्हणजे आता आपण बघतो प्रकाश आंबेडकर म्हणजे बाळासाहेब आंबेडकर यांचे वडील. यशवंत आंबेडकरांना देखील भैयासाहेब आंबेडकर नावाने लोक संबोधत, त्यांना मान सन्मान देत, कारण ते प्रज्ञासूर्याचे पुत्र होते, म्हणून त्यांनाही भैयासाहेब म्हणून सगळे समाज बांधव त्यांना हाक मारत. जसं आता बाळासाहेब प्रकाश आंबेडकरांना बाळासाहेब आंबेडकर म्हणून हाक मारतात. तर एकच मुलगा जगला म्हणजे तो म्हणजे यशवंत आणि बाबासाहेबांचा राजरत्न एवढा जीव होता त्यांच्यावर, खूप म्हणजे खूप जीव होता. बाबासाहेब भारतातच होते आणि तिथेच होते, मुंबईमध्येच होते, पण बाबासाहेब बाहेर गेले होते थोडे मिटिंगसाठी. बाबासाहेबांना माहिती पोहोचली की बाबासाहेब राजरत्न खूप आजारी आहेत, तुम्हाला बोलवले आहे रमाईने. बाबासाहेब ती सभा सोडून तसेच आले घरी आणि बाबासाहेब घरी आले. राजरत्न हे जिवंत होते, पण बाबासाहेबांनी हातात घेतलं तेवढ्यातच राजरत्नाने प्राण सोडले. त्यांचा एकुलता एक म्हणता नाही येणार, पण त्यांचा खूप म्हणजे खूप लाडाचा मुलगा म्हणजे राजरत्न, त्यांनीही बाबासाहेबांना सोडून गेले. बाबासाहेब, कारण बाबासाहेबांनी एकच मुलगा जाताना बघितलेला त्यांच्या डोळ्यासमोर, ते म्हणजेच राजरत्न, म्हणून बाबासाहेब ढसाढसा रडले. खूप म्हणजे खूप रडत होते बाबासाहेब. बाकीचे जे 3 मुलं होती ना, ते जेव्हा गेली म्हणजे वारली, तेव्हा बाबासाहेब भारतामध्ये नव्हते, ते बाहेर देशात होते शिकण्यासाठी. पण ती बातमी बाबासाहेबांना रमाईने कळू दिली नाही, कारण रमाईला माहीत होतं मी जर ही बातमी सांगितली, ज्यासाठी बाबासाहेब विदेशात गेलेत, मध्ये गेले शिकण्यासाठी, त्यांचं मन लागणार नाही. माझे 3 मुलं 4 मुलं गेली, पण मी त्यांना कळवलं तर त्यांना मन लागणार नाही. ते ज्या मुलांसाठी शिकतायत, जो झोपलेला समाज आहे त्या समाजाला जागा करण्यासाठी शिकतायत, ते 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 करू शकणार नाही जर मी त्यांना सांगितलं तर. मग रमाईने स्वतःचं दुःख हे स्वतःकडे ठेवलं, ते कधीच कोणाला सांगितलं नाही. एवढी महान होती माता रमाई. सहजच नाही म्हणत, 9 कोटीची आई माता रमाई. खूप म्हणजे खूप उपकार हो तिचे आपल्यावर, देशावर आणि प्रत्येकावर, देशातील प्रत्येक नागरिकावर. मग तो ब्राह्मण असो, क्षत्रिय असो, वैश्य असो किंवा शूद्र असो, प्रत्येकांवर अधिकार आहेत, प्रत्येक स्त्रीवर अधिकार आहेत त्या रमाईचे. खूप म्हणजे खूप उपकार आहेत त्या रमाईचे. उपकार विसरू नका. त्या रमाईचा जन्म झाला 7 फेब्रुवारी 1898 रोजी आणि निर्वाण झाले 27 मे 1935 रोजी. फक्त आणि फक्त 35 ते 36 वर्ष जगली ती आई आपल्यासाठी. कारण कुपोषित आजार, क्षयरोगाचा आजार झाला होता, टीव्हीचा आजार झाला होता त्या आईला. कारण खाय प्यायला पैसे नाही, गरिबी. बाबासाहेब बार बार विदेशात जायचे शिक्षण घेण्यासाठी, कारण त्यांना शिक्षण हे उपलब्ध नव्हतं आपल्या देशामध्ये. आणि उपलब्ध असलं नव्हतंच, असलं असतं तरी बाबासाहेब शिकले असते, पण उपलब्ध नव्हतंच आपल्या देशामध्ये. म्हणून बाबासाहेब बाहेर देशात जावं लागायचं त्यांना शिक्षण करण्यासाठी. बाबासाहेब बाहेर देशात शिक्षण करण्यासाठी जात असताना त्यांना खूप खर्च लागायचा. मग तो खर्च रमाई जेवढा त्यांच्याकडे पैसा असायचा तो सगळा पैसा बाबासाहेबांना द्यायचा रमाई. आणि बाबासाहेब फक्त रमाईचेच नाही तर त्यांना शिष्यवृत्ती देखील मिळायची. एकदा शाहू महाराजांनी शिष्यवृत्ती दिली बाबासाहेबांना. नंतर बडोद्याचे शाहू महाराज यांनी देखील बाबासाहेबांना शिष्यवृत्ती दिली होती. शहाजीराव गायकवाड बडोद्याचे महाराज यांनी देखील बाबासाहेबांना शिक्षणासाठी शिष्यवृत्ती दिली होती. आणि त्यांनी अट ठेवली होती की तुम्ही ही शिष्यवृत्ती घ्या, पण ती शिष्यवृत्ती तुमचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला बडोद्यामध्ये काम करण्यासाठी यावं लागेल. बाबासाहेबांनी ते मान्यही केलं. बाबासाहेब शिष्यवृत्ती घेऊन शिक्षण पूर्ण करून भारतात परत आले, पण त्यांनी ती ड्युटी करायचं ठरवलं होतं. ती ड्युटी करण्यासाठी देखील गेले होते बडोद्याला. पण तिथल्या मनुवादी लोकांनी, शिपाया लोकांनी बाबासाहेबांना एवढा त्रास दिला, एवढा त्रास दिला, शेवटी ते महाराजच म्हणाले, भीमराव तुम्ही इथे राहू नका, हे तुम्हाला जगू देणार नाही. यांच्या डोक्यात ही मानसिकता जातीवादी, हे तुम्हाला कधीच जगू देणार नाही. ते महाराज एवढे मोठे महाराज, बाबासाहेबांनी त्यांना दुःख कळालं, पण या शिपायांना, मनुवाद्या लोकांना दुःख नव्हतं कळालं होतं, जे बाबासाहेबांना त्रास देत होते. खूप म्हणजे खूप उपकार आहेत हो रमाईचे देखील उपकार. जेवढे बाबासाहेबांचे उपकार नाहीत ना आपल्यावर, त्यापेक्षा जास्त रमाईचे उपकार आहेत. म्हणून रमाईच्या उपकाराला कधीच बेईमान होऊ नका. ती आपल्यासाठी झटली.
म्हणून तिचे विचार हे सगळ्यांपर्यंत पोहोचलेच पाहिजे. तिचे जे काम आहेत, रमाईने काही कामं नाही केली समाजाच्या भलासाठी, पण रमाईने एक क्रांतीसूर्य, महासूर्य, महामानव, विश्वरत्न घडवला तुमच्या आमचा उद्धार करण्यासाठी. रमाई जास्त शिकली नव्हती, पण तिला जे ज्ञान होतं ना, आणि ते ज्ञान कोणालाच येणं शक्य नाही. ते ज्ञान होतं म्हणून बाबासाहेब घडले आणि बाबासाहेबांनी आपल्याला घडवलं आणि या देशाला भारतीय राज्यघटना देऊन, लोकशाही देऊन, जगातील सगळ्यात मोठी लोकशाही देऊन या देशाला घडवलं. एवढे उपकार आहेत बाबासाहेबांचे. आणि सगळ्यात मोठं रमाईचे. रमाईने हट्ट केला असता बाबासाहेब कुठंच गेले नसते. रमाईने स्वतः ते दुःख झेललं, स्वतः अडीअडचणी झेलल्या. आणि सॉरी, ते राहिलं तुम्हाला सांगायचं तर रमाई सगळा पैसा बाबासाहेबांना शिक्षणासाठी देत होत्या आणि स्वतःकडे काहीच पैसा ठेवत नव्हत्या. त्यामुळे स्वतःकडे पैसा नसल्यामुळे रमाईचे आणि बाबासाहेबांची पोटची 4 मुलं ही वारली, कारण त्यांना इलाजासाठी, दवाखान्यासाठी पैसा नसायचा. एवढे हाल अपेष्टा सहन करून रमाईने दिवस काढले आणि त्यांना खायला प्यायला देखील पैसा नसायचा. म्हणून रमाई उपाशी राहून बाबासाहेबांना मदत करायच्या पैशासाठी. गौरी शेणी थापून गौऱ्या विकायला जायच्या आणि तो पैसा मिळेल त्या पैशाचा बाबासाहेबांना मदत करायच्या, स्वतः खायच्या नाही. अन्न कमी खाण्यामुळं माता रमाई यांना क्षयरोगाचा लागण झाली, म्हणजे TB. पहिल्या काळी क्षयरोग म्हणायचे आणि आता आपण त्या रोगाला TB असं म्हणतो. तो TB रोग रमाईला लागू झाला, कारण TB रोग हा कोणाला होतो? जो कुपोषित आहे, ज्यांना खायला मिळत नाही अशा लोकांना TB रोग होतो. आणि ते रमाईने हाल अपेष्टा सहन केल्याच आहेत, ते तर तुम्हाला माहितीच आहे, नाही माहिती तरी पण मी तुम्हाला सांगितलंच आहे. तर त्याचा हाल अपेष्टा सहन करून त्यांना TB रोग झाला, क्षयरोग झाला आणि ते काही कारणास्तव 35 ते 36 वर्षातच रमाई आपल्या बाबासाहेबांना आणि आपल्या देशाला सोडून गेल्या, ज्यांचे उपकार होते. पण रमाई बाबासाहेबांना म्हणल्या, बाबासाहेब तुम्ही असं काम करा, आपले मुलं औषध उपचाराविना गेली, पण आपला समाज आणि आपल्या देशातली जी गरीब गोरगरीब जनता आहे ती औषध उपचार विना नाही गेली पाहिजे, त्यांचा उद्धार झाला पाहिजे, त्यांना शिक्षणाचा अधिकार मिळाला पाहिजे, त्यांचा उद्धार झाला पाहिजे. जो गरीब, जो समाज आज गुलामीत जगतोय, त्यांना कसल्या सन्मानाचा अधिकार नाही, तो समाज उद्या स्वाभिमानाने जगला पाहिजे. बाबासाहेब असं कार्य करा. आणि जी स्त्रीला कसलाही अधिकार नाही, काही नाही, त्या स्त्रीसाठी काही ना काही काम करा. त्या स्त्रीसाठी रमाई बोलले होते, म्हणून बाबासाहेबांनी काय केली, हिंदू कोड बिल तयार केलं स्त्रियांसाठी. रमाईची मागणी होती.
हिंदू कोड बिल, रमाईची हिंदू कोड बिल मागणी नव्हती. रमाईची मागणी होती की स्त्रियांसाठी तुम्ही पुरुषांसाठी काम करता एवढं, तर तुम्ही स्त्रियांसाठी देखील काम करावं, असं रमाई बाबासाहेबांना म्हणल्या होत्या. आणि बाबासाहेबांनी रमाईला शब्द दिला होता, होय रामू, मी माझ्या समाजासाठी आणि माझ्या समाजातील स्त्रियांसाठी देखील, मी समाजातीलच नव्हे तर पूर्ण देशातील स्त्रियांसाठी मी काम करेल, मग ते कुठल्याही जातीचे असो, मी प्रत्येक जातीच्या स्त्रियांसाठी मी काम करेल रामू. बाबासाहेब रमाईला रामू म्हणत होते लाडाने. तर पाहू शकता मित्रांनो, एवढे फार मोठे उपकार होते रमाईचे. तर त्या रमाईच्या उपकारांना अजिबात न विसरता त्यांच्या जयंती दिनी आणि त्यांच्या पुण्यतिथी महापरिनिर्वाणच म्हणता येईल, कारण स्त्री महान होती, त्यांनी महान पुरुष घडवला आपल्या देशासाठी. ज्या या स्त्रीच्या निर्वाण दिनी, या स्त्रीला पण आपण महापरिनिर्वाण दिनी आणि जयंती दिनी नक्कीच आठवण करा. या दोनच दिवसांनव्हे तर कधीही नेहमी त्यांना आठवण करत जावा. जेव्हा तुम्हाला बाबासाहेबांची आठवण येईल ना, तेव्हा रमाईचीही आठवण आलीच पाहिजे. कारण प्रत्येक त्या काळामध्ये म्हणायचे, प्रत्येक महापुरुषाच्या मागे एका स्त्रीचा आधार असतो. महापुरुषाचाच नव्हे तर प्रत्येक पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा आधार असतो. जर ती स्त्री योग्य असली ना, तर तो पुरुष टॉप लेवलला पोहोचू शकतो. ते म्हणजे उदाहरण महात्मा ज्योतिराव फुले हे होतेच, परत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होतेच, परत महाराष्ट्राचे आराध्य दैवत, महाराष्ट्राचेच नव्हे तर अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मागे माता जिजाबाई म्हणजेच जिजाऊचा हात होता, म्हणून छत्रपती शिवाजी महाराज घडू शकले. स्त्रीचा हा आधार असलाच पाहिजे, पण ती स्त्री योग्य पाहिजे. आणि त्या स्त्रीचा योग्य असेल ना, पुरुष कुठेही जाऊ शकतो, कुठल्याही मोठ्या थराला जाऊ शकतो आणि ती स्त्री मोठ्या थराला जाऊ शकते, मोठं स्वप्न साकार करू शकते. आणि जर ती स्त्री अयोग्य असेल, ती स्त्री स्वतःचं तर वाटोळं करते, पण पुऱ्या परिवाराचं वाटोळं करून जाते, पुरा परिवार नष्ट करून टाकते. आणि स्त्री स्त्री योग्य असेल ना, ती स्त्री पुऱ्या देशाला घडवू शकते, देशालाच नाही तर पूर्ण जगाला. आपल्या महापुरुषांना तुम्ही बघितलेच आहे, त्या स्त्रींमुळेच आपले महापुरुष घडवू शकले. तर खूप म्हणजे खूप धन्यवाद. या महान स्त्रियांना कधीच विसरू नका. जेव्हा जेव्हा तुमच्या मनामध्ये महापुरुषांच्या बद्दल आदर येईल ना, तेव्हा महान स्त्रियांच्या बद्दल देखील आदर आलाच पाहिजे, कारण त्या होत्या म्हणून हे होते, त्या स्त्रिया होत्या, त्या महान स्त्रिया होत्या म्हणून हे महापुरुष तुम्हाला आम्हाला लाभले आणि त्यांनी तुमचा आमचा उद्धार केला. तर माता रमाई, माता जिजाऊ माता सावित्री आणि जेवढ्या महान स्त्रिया आहेत ज्या देशामधल्या, आपल्या भारत देशातल्या, त्या सगळ्या स्त्रियांना माझा त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा झाला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी. चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चला, नमो बुद्धाय, जय भीम, जय रमाई, जय साहू, जय ज्योती, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भारत, जय संविधान, जय बहुजन, जय लहुजी, जय अण्णा. चला बाय.